मागच्या भागात आपण पाहिले की तिची काकू अयांशीकडेच घुरत होती. नयना आणि शेखर साहेबही अयांशीकडे पाहू लागले. नयना जरी खवखवीत असली तरी या गोष्टीवर तिलाही विश्वास बसला नाही, कारण तीही मानत होती की अयांशी अशी मुलगी नव्हती. फोन लावा आणि सांगा त्यांना, त्या नंबरची माहिती द्या मला, बघते मीही कोण आहे तो. अयांशीचा आवाज आता चक्रावलेला नव्हता तर निर्धाराने भरलेला होता. तिच्यासाठी मुद्दा हा नव्हता की त्यांनी नकार दिला होता, मुद्दा तिच्या चारित्र्याचा होता, जिथे तिला एक बोट देखील सहन होत नव्हतं आणि इथे तर संपूर्ण हातच धरून खेचण्यात आला होता. का तुला माहीत नाही कोण आहे तो? की इतके आहेत की लक्षातच येत नाही? काकूने पुन्हा विष ओकायला सुरुवात केली. बस, अयांशी शेवटी किंचाळली. काकू एका क्षणासाठी थोडीशी घाबरली. संपूर्ण खोलीत शांतता पसरली. मग ती वेगाने हॉलमध्ये गेली आणि काकूचा फोन उचलून त्यात नंबर डायल करू लागली. काय करतेस? उरली सुरली इज्जत पण घालवायची आहे का? काकूने तिच्या हातून फोन हिसकावत विचारलं. तिला करू दे. शेखरजींनी त्यांच्या बायकोच्या हातून फोन घेऊन पुन्हा अयांशीला दिला. अयांशीने कृतज्ञतेने शेखर साहेबांकडे पाहिलं तर काकू त्यांना अजूनही अविश्वासाने पाहत होती. अयांशीने फोन करून अखेर नंबर मिळवला. तो नंबर काहीसा ओळखीचा वाटत होता. ती धावतच आपल्या खोलीत गेली आणि तो नंबर आपल्या फोनमध्ये डायल करू लागली. तिने फक्त चार अंकच टाकले होते की आपोआप शिवमचं नाव तिच्या फोनवर स्क्रीनवर झळकू लागलं. अयांशीच्या डोळ्यात संताप उतरला. आता तिला नीट समजलं होतं की ही कारस्थानं कुणाची आहेत. दुसरीकडे चटाक खोलीत एका थप्पडचा आवाज घुमला. शिवमचं तोंड बाजूला फिरलं. समोर अयांशी उभी होती, डोळ्यात अंगारे घेऊन. संपूर्ण रात्रभर अयांशी एक क्षणही झोपली नव्हती. ती फक्त सकाळ होण्याची वाट पाहत होती. आजची रात्र तिला तिच्या आयुष्यातली सर्वात मोठी रात्र वाटली होती. सकाळ होताच ती स्कूटी घेऊन ऑफिसला आली होती. शिवम अजूनपर्यंत आलेला नव्हता. खरं तर अजून स्टाफ पण आलेला नव्हता. ती थेट शिवमच्या ऑफिस बाहेर जाऊन बसली होती. जसेच शिवम आला त्याला अयांशी आपली वाट पाहत असल्याचं जाणवलं. त्याला खात्री होती की अयांशी नक्की भेटायला येईल, पण अशा प्रकारे येईल हे त्याने विचारही केला नव्हता. त्याच्या ओठांवर हसू उमटलं. तो ऑफिसमध्ये गेला. अयांशी देखील कोणताही संकोच न करता आत गेली आणि येतानाच थेट एक झापड शिवमच्या गालावर मारली. तुझी कसली हिंमत झाली अशी घाणेरडी हरकत करण्याची? अयांशीचा राग आता उफाळून आला होता. रात्रीचा सारा ज्वालामुखी आता स्फोटक बनून बाहेर येत होता. जशी तुला हिंमत झाली त्या अनोळखी लोकांना माझ्या प्रेमावर प्राधान्य देण्याची. शिवम देखील आता संतापून बोलला. प्रेम या शब्दाचा अर्थ माहीत आहे तुला? प्रेम तर नंतर येतं, आधी आदर करणं शिक. माझ्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उभं केलंस तू, तुझ्या खोट्या प्रेमाच्या नावावर. अयांशीने संतापाने फुतफारत उत्तर दिलं. प्रेमाचा दावा खोटा नव्हता, ऐकलंस ना? हो, माझी पद्धत चुकीची होती, पण याला तूच जबाबदार आहेस. माझा हेतू तुझ्या चारित्र्यावर शंका घेण्याचा नव्हता, फक्त त्या अनोळखी माणसाला तुझ्या आयुष्यात येण्यापासून थांबवण्याचा होता. शिवमने अयांशीला खांद्यातून धरून हलवत सांगितलं. शटअप. अयांशी रागाने किंचाळली आणि तिच्या खांद्यावरून त्याचे दोन्ही हात झटकून टाकले.
काय समजतोस स्वतःला? तुला वाटतं एकाला थांबवलं म्हणजे इतरांनाही थांबवू शकशील? अयांशीने त्याच्या डोळ्यात डोळे घालून विचारलं. हो, जेव्हा जेव्हा कोणीही तुझ्या आयुष्यात यायचा प्रयत्न करेल मी त्याला थांबवत राहीन, शिवमने खडकासारख्या कठोर आवाजात उत्तर दिलं. तर लक्षात ठेव शिवम चोप्रा, माझ्या प्रेमाला माझ्या आयुष्यात येण्यापासून तू थांबवू शकत नाहीस, अयांशीने इशारा देणाऱ्या स्वरात उत्तर दिलं. तुझं प्रेम? ओ प्लीज, सगळ्या जगाला माहीत आहे की अयांशी मेहराला प्रेम करणं जमतच नाही. मग हे प्रेम अचानक कुठून आलं? शिवमने हसत तिच्या बोलण्याला थट्टेने घेतलं. जगाला काय माहीत आहे किंवा नाही याच्याशी मला काही घेणं देणं नाही. आणि जग तेच पाहतं जे मी दाखवत असते. आणि आता जे मी दाखवणार आहे ते जगासमोर तू देखील पाहशील. अयांशीने हे बोलून दरवाजाकडे आपली पावलं वळवली. शिवम जो अजून तिचं बोलणं थट्टेत घेत होता आता गंभीर झाला होता. अयांशीच्या शब्दात त्याला एक वेगळीच बंडखोरी जाणवली, जी त्याला आतून हलवून गेली होती. आणि हो, हा माझा राजीनामा आहे. अयांशी जाता जाता वळली आणि आपल्या बॅगमधून एक लिफाफा काढून त्याच्या टेबलावर फेकला आणि शिवमला अवाक करत तिथून निघून गेली. शिवम केविलवाण्या नजरेने अयांशीला निघून जाताना पाहत राहिला. काय म्हणालीस? जिशान कॉफी पित होता तेव्हा त्याला धक्का बसला. त्याने टिश्यूने तोंड पुसलं आणि खात्री करण्याचा प्रयत्न केला की त्याने जे ऐकलं ते खरंच आहे. अयांशीने त्याच्याकडे रोखून पाहिलं. माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही? अयांशीने कठोर स्वरात त्याला विचारलं. अयांशीने जिशानला एक कॉफी शॉपमध्ये बोलावलं होतं. तू मजाक करत आहेस ना? जिशानला अजूनही विश्वास बसत नव्हता. माझा वेळ वाया घालवते असं वाटतंय मला, अयांशीने म्हणताच ती उठून उभी राहिली. जिशानच्या वागण्याने तिला चांगलीच चीड आली होती. अरे प्लीज बस, नक्कीच करायचं आहे. सांग केव्हा पाठवू माझ्या आईवडिलांना तुझ्या घरी? जिशानला आता खात्री झाली की अयांशी खरोखर गंभीर आहे, म्हणून तो तत्काळ तयार झाला. उद्या, कारण लग्न याच आठवड्यात होईल, अयांशीने कॉफीचा घोट घेत शांतपणे सांगितलं. जसं काही ही फारशी मोठी गोष्ट नाही. अगं इतकी घाई कसली? एवढ्या वेळेत मी माझ्या आईवडिलांना सुद्धा तयार करू शकणार नाही. खरं तर आमच्या घरात ही पहिली लव्ह मॅरेज होईल, जिशान थोडा लाजून म्हणाला. शटअप जिशान, नीट विचार करून घे. या आठवड्यात नाहीतर कधीच नाही. आईवडिलांना नंतरही समजावता येईल. माझ्याकडे फारसा वेळ नाही, अयांशीने स्पष्टपणे सांगितलं. ओके ओके ठीक आहे, मी तयार आहे, पण मला कारण तरी सांग ना. जिशान यावेळी खरंच चकित झाला होता. सांगते, काळजी करू नकोस, पण आता माझं ऐक. लग्न एकदम साधं होईल. त्यानंतर तू तुझ्या आईवडिलांना समजाव. नंतर तू जसं सेलिब्रेट करायचं तसं कर, मला काही हरकत नाही, अयांशीने त्याला पुढचं स्पष्ट करत सांगितलं. जिशान फक्त तिचा सुंदर चेहरा पाहत राहिला. अगं जर स्वतःच्या प्रियकराशीच लग्न करायचं होतं तर इतकं नाटक करण्याची काय गरज होती? तेव्हा तर मोठ्या आवाजात म्हणत होतीस की असं काहीच नाही, कामासाठी जाते वगैरे. मग आता कुठून आला हा तिचा प्रियकर? काकू कपाटातून कपडे काढून पलंगावर ठेवत होती आणि एकाच वेळी आपला रागही काढत होती. निघून जाईन मी काही दिवसात इथून, तोपर्यंत तरी शांततेत राहा आणि मला पण राहू द्या, अयांशीने दारात उभी राहून उत्तर दिलं.
हो हो, मी काय म्हणते आहे का काही, पण हे अजबच लग्न काही समजत नाहीये. मी पहिल्यांदाच असं बघते, काकूने अयांशीकडे बघून म्हटलं. काही हरकत नाही, काही गोष्टी आयुष्यात पहिल्यांदाच घडतात आणि तुम्हाला तर आभार मानायला हवेत की ही आफत निघून चालली आहे. आता तुम्ही शांतपणे राहू शकाल, अयांशीने टोमणा मारत म्हटलं आणि मागं वळली. अयांशी, काकूने तिला हाक दिली. अयांशी थांबली आणि वळून काकूकडे बघू लागली. माहिती आहे आपले संबंध कधीच चांगले नव्हते, पण तरीही तू आठवणीत राहशील. वेळ मिळाला तरी येत जा आणि तिकडे तुझी ही कात्रीसारखी जीभ थोडी विश्रांतीला ठेव, काकूनं हळव्या सुरात म्हटलं. अयांशी आश्चर्यचकित झाली. तिने तिला कधी प्रेमाने बोलावले नाही. तीच आज हे बोलतेय हे ऐकून तिचं मन थक्क झालं. अयांशीने काहीच न बोलता हळूच जाऊन काकूला मिठी मारली. ती अशीच होती, बाहेरून जितकी कठोर आतून तितकीच नरम. काकूनेही तिच्या कमरेवर हात ठेवत तिला थोपटलं. दरवाजावर उभी नैना फक्त हसली. इकडे शिवम शांतपणे टी व्ही लाउंजमध्ये बसलेला होता. नजर जरी टी व्हीवर असली तरी लक्ष मात्र अयांशीच्या शब्दांवर होतं. कोण असेल अयांशीचा प्रियकर? मी जितकं ओळखतोय तिला दूर दूरपर्यंत कुणीच नाही आणि तिच्या वागण्यातूनही कधी वाटलं नाही की ती कुणासोबत आहे. आणि जर खरोखरच तिचा कोणी आहे तर जेव्हा तिला हे स्थळ आलं होतं तेव्हा तिने घरच्यांना काही का सांगितलं नाही? नाही, ती खोटं बोलते. मी कुणावर प्रेम करूच शकत नाही. पण जर खरंच कोणी असेल तर. शिवम विचारात गुंतत चालला होता आणि जितका विचार करत होता तितकाच तो गोंधळत होता. काय झालं? तब्येत बरी आहे ना? शरद साहेब त्यांच्या शेजारी बसत विचारू लागले. शिवम आपल्या विचारात इतका बुडालेला होता की त्याने शरद साहेबांचं बोलणंच ऐकलं नाही. ते हसले. शिवम, शरद साहेबांनी शिवमच्या खांद्याला हात लावत म्हटलं. हं, हो डॅड, शिवम विचारातून बाहेर येत म्हणाला. कुठं हरवला आहेस रे? शरद साहेब अजूनही हसत होते. काही नाही डॅड, असंच. शिवमने विषय टाळायचा प्रयत्न केला. हं, नाव काय आहे? शरद साहेबांनी टी व्हीचं चॅनल बदलत विचारलं. अयांशी. काय बोलताय डॅड? शिवमच्या तोंडून नाव नकळत निघालंच, पण लगेच तो अनभिज्ञ असल्याचा अभिनय करायला लागला. अयांशी. तीच ना तुझ्या ऑफिसमध्ये काम करते ती? शरद साहेबांनी त्याचं दुसरं वाक्य दुर्लक्ष केलं. काय डॅड, काय बोलताय? काही नाही असं. शिवम अजूनही स्वतःला वाचवायचा प्रयत्न करत होता. बाळा, मी तुझा बाप आहे आणि अशा अनुभवांतून मीही गेलोय. तुझी आई ही सहज नाही मिळाली मला. शरद साहेबांनी खांद्यावर हात ठेवत माया दाखवली. हो, तीच आहे. आता चोरी पकडली गेली होती. त्याने हार मानणंच योग्य समजलं. हं, चांगली मुलगी आहे. मग प्रॉब्लेम काय आहे? शरद साहेबांनी त्याच्याकडे बघत विचारलं. ती तयार नाही, शिवमनं निराश स्वरात उत्तर दिलं. हं, थोडा संयम ठेव, मानेल ती. शरद साहेबांनी त्याचा खांदा थोपटला. शिवमने फक्त मान हलवली. थोडं बरं वाटलं त्याला. तर मग उद्या विमानतळावर सोडायला येशील ना आम्हाला? डॅडने विषय सहजपणे बदलला.
ऑफकोर्स डॅड, शिवम हसत म्हणाला. तेही हसत हसत निघून गेले. शिवमचं मन पुन्हा त्याच विचारात भटकू लागलं. दुसरीकडे, तयार झालीस का तू? काकू अयांशीच्या खोलीत आली आणि विचारलं. आज अयांशीचं लग्न होतं. हो, अयांशीने आरशासमोरून वळून त्यांच्या दिशेने पाहत उत्तर दिलं. काकू काही क्षण तिला पाहत राहिली. अयांशी लाल रंगाच्या लेहंग्यामध्ये गडद मेकअप आणि दागिन्यांसह फारच सुंदर दिसत होती. नैनाने तिला तयार केलं होतं. अशा कामात नैना खूपच पटाईत होती. काय झालं मम्मी? काही कमी आहे का? तुम्ही जे दिलं ते सगळं घालून व्यवस्थित सेट केलं आहे. नैनाने आईला गप्प पाहून विचारलं. नाही, सगळं छान आहे, सुंदर दिसते आहेस, काकूने थोड्या हरवलेल्या सुरात सांगितलं. अयांशीच्या डोळ्यात कळत नकळत पाणी आलं. ए, माझी मेहनत वाया घालवू नकोस, विदाईच्या वेळी रड, नैनाने तिला रोखलं. अयांशीने तिच्याकडे कटाक्ष टाकला. अच्छा चल, सगळं सामान घेतलंस ना? काकूने टोचून विचारलं. अयांशीने फक्त मान हलवली आणि तो कुठे आहे? अरे काय नाव त्याचं, जिशान? फोन कर जरा त्याला, काकूनं विचारलं. हो करते मी, अयांशीने म्हटलं आणि फोन उचलला. काकू आणि नैना बाहेर निघून गेल्या. घरात शेजारी पाजारी बरेच लोक जमले होते. हॅलो, कुठे आहेस? अयांशीने फोन उचलताच विचारलं. हॅलो, हो निघालोय, रस्त्यात आहे. तुझी ही इतकी तळफळ पाहून गंमतच वाटते, जिशाने हसत उत्तर दिलं. फालतू बोलू नको, काकू विचारत होत्या म्हणून फोन केला, अयांशीने नेहमीप्रमाणे चटकन चिडत उत्तर दिलं. अच्छा बरं, चिडू नको, आज लग्न आहे. ऐक, माझे काही मित्र येणार आहेत, त्यांचं बघ बरं का, जिशाने सांगितलं. ठीक आहे, अयांशीने म्हणत फोन ठेवला. शिवमला खूपच अस्वस्थता जाणवत होती. तो सारखा पलंगावर पालटत होता. आई बाबा यात्रेवर गेले होते. आज फक्त तो आणि कायरा घरात होते. कदाचित त्यामुळे ही बेचैनी असेल. पण अशा प्रकारे दोघं एकत्र राहणं हे काही पहिल्यांदाच नव्हतं. शेवटी तो उठला. तो बाल्कनीत आला. नोव्हेंबरची सुरुवात झालेली, थंडी वाढलेली. बाहेर येऊन त्याने दोन तीन खोल श्वास घेतले. थोडं बरं वाटलं. काय माहीत अयांशी कशी असेल. आज आठवडाभर झाला होता तो तिला भेटला नव्हता. तिने नोकरी सोडल्यानंतर शिवम तिचा चेहरा पाहण्यासाठी आतुर झाला होता. रिकामी खुर्ची बघून त्याला स्वतःवरच राग यायचा, पण त्याने मुद्दाम अयांशीपासून अंतर ठेवलं होतं. तो तिला काही जबरदस्ती करू इच्छित नव्हता. तो फक्त एवढंच पाहत होता की अयांशीलाही त्याची कमी जाणवेल का, जशी त्याला जाणवत होती. त्याला वाटायचं की तिच्या हृदयातही प्रेम आहे, फक्त ती कबूल करत नाही. त्याला याचं भानच नव्हतं की अयांशी त्याच्या कल्पनांच्या खूप पुढे जाऊन काहीतरी ठरवूनच टाकलं आहे. शिवम बाल्कनीत उभा राहून आकाशाकडे पाहत राहिला आणि अयांशीची आठवण काढत राहिला. तेवढ्यात एक तारा तुटला आणि शिवमच्या मनाने अयांशी मागितली. काय झालं भाऊ? मुलाचे मित्र तर आले, पण मुलगा कुठे आहे? शेजाऱ्यांनी शेवटी खूप वेळ थांबून विचारायला सुरुवात केली. हो बस येतोच आहे, मी विचारते त्याला. तोपर्यंत मिठाई खा ना, खूप चविष्ट आहे, काकूने घसरतच उत्तर दिलं आणि अयांशीच्या खोलीकडे वळली.
अयांशी कुठे आहे तो? वेळ बघ जरा, काय झालंय त्याला? फोन कर बघू त्याला. काकू अयांशीच्या कानात सांगितलं, जी जवळच्या मैत्रिणींच्या गराड्यात बसली होती. हो करते मी, तो निघालाच होता, येत असणारच असेल, अयांशीने सांगितलं. अयांशीने हलक्याच आवाजात म्हटलं आणि आपला फोन शोधू लागली. काकूने मान हलवून बाहेर निघून गेल्या. अयांशीने मुलींच्या गर्दीतून बाजूला येऊन फोन लावला. दोन तीन वेळा सलग फोन वाजत राहिला. शेवटी फोन उचलला गेला. कुठे राहिलात तुम्ही? केव्हापासून सगळे वाट बघतायत. वेळ पाहिलाय का? अयांशी फोन उचलताच संतापली. हॅलो जी, आम्ही ह्युमन केअर हॉस्पिटल, काल्पनिक नाव, मधून बोलतोय. ज्यांचा हा फोन आहे त्यांचा एक फारच गंभीर अपघात झाला आहे. तुम्ही त्यांचे कोणीही असाल तर लगेच हॉस्पिटलमध्ये या. एखाद्या व्यक्तीने फोनवरून ती माहिती दिली. अयांशीच्या अंगातलं रक्त थंड झालं. तिच्या हातातून फोन खाली पडला. अगं मॅडम, कोण आहात तुम्ही? कुणाला भेटायचं आहे? एक बॉडीगार्ड त्या नटलेल्या मुलीसोबत उभा असलेल्या व्यक्तीकडे पाहून अचंब्याने विचारतो. शिवम शर्माला भेटायचंय मला. जा आत सांगून ये. अयांशी आलीये सांग. अयांशीने ताठ आणि तिरकस स्वरात उत्तर दिलं. गार्डने तिची स्थिती पाहून लगेच आत संपर्क केला. शिवम जो नुकताच झोपायला गेला होता, अयांशीचं नाव ऐकताच धावत बाहेर आला आणि अयांशी आता त्याच्या घराच्या हॉलमध्ये उभी होती. कायरा, शिवम आणि घरातले सगळे नोकर अयांशीकडे बघत होते जसं जगाचं सातवं आश्चर्य त्यांच्यासमोर उभा आहे. अयांशी, तू इथे आणि अशा अवस्थेत? शिवमला काहीच समजत नव्हतं. ती दिसायला नवरीसारखीच होती, पण चेहऱ्यावर भाव मात्र वेगळेच काहीतरी सांगत होते. हेच तर हवं होतं ना तुला? बघ, आलीये मी. अयांशीच्या डोळ्यात कदाचित पाणी नव्हतं, पण तिचा आवाज तलवारीसारखा तीव्र होता. काय म्हणतेस तू? मला काहीच समजत नाही. शिवम काही बोलायचा प्रयत्न करत होता. बस, जास्त मासूम बनायची गरज नाही. लग्न करायचं होतं ना माझ्याशी, तर चल कर. बघ, पंडितही सोबत आणलाय मी. अयांशीने तिच्यासोबत उभ्या असलेल्या व्यक्तीकडे बोट दाखवलं. शिवम समोर उभ्या असलेल्या अयांशीकडे आश्चर्याने पाहत राहिला. त्याला समजत नव्हतं की तो रडावा की हसावं. घरातले सगळेजण एकमेकांकडे पाहत होते की हे काय चाललंय. अयांशी, शुद्धीत ये. काय बोलते आहेस तू? तुला कळतंय का काय घडतंय? शुद्धीवर आहेस ना? शिवमने तिचे दोन्ही खांदे पकडून हलवले. हो. शुद्धीवर? नाहीये मी शुद्धीत. कशी राहू शुद्धीत? माझ्यामुळे आज एका निरपराध हॉस्पिटलमध्ये आहे, तर कसं राहील माझं शहाणपण शाबूत? काय केलं होतं जिशानने तुझं? फक्त माझ्याशी लग्न करत होता, तेही सहन झालं नाही तुला. त्यालाही मार्गातून हटवण्यासाठी अशी नीच हरकत केलीस, अपघात घडवून आणलास. अयांशी शेवटी शिवमच्या गळ्याची कॉलर पकडून किंचाळली. शिवमच्या डोळ्यात आश्चर्याने पाणीच भरलं. फक्त तोच नाही तर सगळेच जण तोंडावर हात ठेवून स्तब्ध झाले होते. अयांशी तू? शिवम काही बोलणार होता, पण अयांशीने हात वर करून त्याला थांबवलं. हो, मला माहीत आहे, खूप सफाई आणि कारणं द्यायला नक्की येणार आहेस तू इथे, पण यावर विश्वास ठेव, मी हे सगळं ऐकायला नाही आले. मी इथे लग्न करायला नाही तर तुझा हट्ट पूर्ण करायला आले, जेणेकरून पुन्हा कुठल्या निरपराध व्यक्तीला माझ्यामुळे त्रास सहन करावा लागू नये.
आता काय उभाच राहणार आहेस? चल बस. की एवढीच होती तुझी हिंमत आणि मर्दानगी? अयांशीने जळजळीत स्वरात उत्तर दिलं. शिवम फक्त तिच्याकडे पाहत राहिला. शेवटी त्याने काहीही न बोलणंच योग्य समजलं, कारण तो काहीही बोलला असता तरी त्याचं चुकीचंच आकलन झालं असतं. ठीक आहे, असंच का होईना. कायराने भावाकडे पाहिलं. शिवमने तिला फक्त शांत राहण्याचा इशारा केला. मग नोकर, ड्रायव्हर आणि पंडितच्या उपस्थितीत लग्न पार पडले. लग्न झाल्यानंतर पंडितजी आपल्या घरी परत गेले. अयांशी तिथे सोफ्यावर शांत बसून राहिली. शिवम आणि कायरा एकमेकांकडे पाहू लागले. कायरा, अयांशीला गेस्ट रूममध्ये घेऊन जा, शिवमने सांगितलं. कायरा शांतपणे उठली. अयांशी देखील कोणताही भाव न दाखवता उठली. कायरा तिला गेस्ट रूममध्ये घेऊन गेली. कायराला कळतच नव्हतं की तिने काय बोलावं, म्हणून ती शांतच राहिली आणि तिथून निघून गेली. तिला तिथे उभं राहणं खूप विचित्र वाटत होतं. तिच्या जाण्यानंतर अयांशी बेडवर जाऊन बसली आणि तिच्या डोळ्यांतून वाहणारे अनेक अश्रू तिचा संपूर्ण चेहरा भिजवून गेले. काही वेळ रडल्यावर शेवटी ती उठली आणि दरवाजा उघडून शांतपणे बाहेर निघून गेली. थोड्याच वेळात ती मुख्य रस्त्यावर आली होती. सध्याची वेळ, वर्तमान. गाडी आपल्या वेगात पुढे चालली होती. शिवम पूर्ण लक्ष देऊन गाडी चालवत होता आणि मध्येच मध्ये अयांशीकडे बघत होता, जी खूप रागात लाल चेहरा करून ताठ बसलेली होती. तुला काय वाटतं, तू मला जबरदस्तीने घेऊन जाशील आणि मला मिळवशील? अयांशीने रागाने विचारलं. मिळवायचं नाही आहे तुला अयांशी, तुला फक्त संपादन करायचं आहे आणि हे काही जबरदस्ती नाही, फक्त माझा हक्क वापरत आहे, शिवमने अत्यंत शांतपणे उत्तर दिलं. हक्क? कोणता हक्क? मी तुला कोणताही हक्क दिला नाही माझ्यावर, अयांशीने ताडकन उत्तर दिलं. तू नाही दिला, पण या नात्याने दिला आहे मला. आणि फक्त हाच नाही, अजून बरेच हक्क दिले आहेत ज्यामुळे तू मला थांबवू शकत नाहीस, शिवम तिच्याकडे पाहून म्हणाला. अयांशी शांत झाली. शिवमच्या शब्दांना तिच्याकडे उत्तरच नव्हतं. तुला माझं ठिकाण कसं कळलं? काही क्षणांच्या शांततेनंतर अयांशीने थोडं सौम्य होत विचारलं. नशिबाने, शिवम हलकसं हसत म्हणाला. म्हणजे? अयांशीने कपाळावर आठ्या घालून विचारलं. मी इथे कंपनीच्या कामासाठी आलो होतो. मला काय माहिती होतं की माझं आयुष्य मला इथे भेटेल? शिवमच्या ओठांवर अजूनही हास्य होतं. अयांशी फक्त त्याच्याकडे बघत राहिली. पहा ना, जेव्हा देवाने आपल्याला पुन्हा एकत्र केलंय तर काहीतरी नीट विचार करूनच केलं असेल. तूही त्याला त्याची संमती समजून स्वीकार आणि आपल्या नात्याला एक संधी दे, शिवमने उत्कटतेने म्हटलं. मी तुझ्यावर प्रेम करत नाही आणि कदाचित कधीच करू शकणार नाही. जो आनंद, ते खरं प्रेम, खरं तर तू माझ्याकडून जे काही अपेक्षा करतो आहेस मी तुला ते कधीच देऊ शकणार नाही, अयांशीने त्याच्याकडे पाहत स्पष्टपणे सांगितलं. प्रेमावर कोणाचाही जोर नसतो. ही ती आग आहे जी लावता येत नाही आणि विझवताही येत नाही. आणि जर लागलीच तर कितीही विझवायचं ठरवलं तरी विझत नाही. तुला लागलेली नाही आणि माझी विझत नाही. मग का नाही आपण या नात्याला एक संधी द्यायची? उरलेली देवाची मर्जी. शिवम यावेळी ठरवूनच आला होता. अयांशीला घेऊनच जाईन. अयांशीने काही क्षण त्याच्याकडे नीट पाहिलं, मग खिडकीतून बाहेर पाहू लागली.
कदाचित तो खरंच बरोबर बोलत होता. या नात्याला एक संधी द्यायला हवी. आणि खरं तर तीही आता थकली होती पलायन करण्यात. लोकांच्या मूर्ख प्रश्नांपासून, त्यांच्या तोलणाऱ्या नजरा, मालकाचा प्रत्येक महिन्याचा तोच प्रश्न की तुझा नवरा कधी येणार? रस्त्यावर उभे असलेले भटके मुलं जे वाट बघत असत कधी ती शाळेतून बाहेर पडेल आणि ते तिचा पाठलाग करतील, तिच्यावर कमेंट करतील आणि घरापर्यंत येतील. ती थकली होती. एकटी मुलगी म्हणून राहणं किती कठीण असतं हे फक्त तीच जाणत होती. एकटी ती आधीही होती, पण नावापुरतंच का होईना काका काकूंची सावली होती डोक्यावर आणि ते खूप मोठी गोष्ट होती. गेल्या तीन वर्षात तिला याची पूर्ण जाणीव झाली होती. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि शिवमकडे पाहत शब्द जुळवायला सुरुवात केली. तू, तुझं आई, मी तुझ्या आईवडिलांना विचित्र वाटणार नाही का माझं तिथं जाणं? अयांशीने थोड्या गुंडाळलेल्या पद्धतीने आपली संमती दिली. शिवमच्या ओठांवर एक खुली हास्याची लहर उमटली. अजिबात नाही. ते तर खूप दिवसांपासून तुझी वाट बघत होते. तुला पाहून खूप आनंद होईल. शिवमच्या डोळ्यात एक सुंदर झळाळी होती. हम्म. अयांशीने फक्त इतकंच म्हटलं आणि पुन्हा खिडकीबाहेर पाहू लागली. कुठेतरी तिच्या मनात एक हलकं फुलकं वाटत होतं, जसं छातीवरचं एक ओझं उतरून गेलं असावं. शिवम फक्त आनंदी होता, अगदी बेभान. आज त्याला त्याचं आयुष्य मिळालं होतं. शिवमने एक हलकी हसरी नजर अयांशीकडे टाकली. तिचे ब्राऊन केस वाऱ्यात उडत होते. घराजवळ पोहोचेपर्यंत रात्रीची वेळ झाली होती. अयांशी रस्त्यातच झोपली होती. शिवमने घराच्या पोर्चमध्ये गाडी थांबवली आणि अयांशीकडे पाहिलं. ती अजूनही शांत झोपेत होती. वाऱ्याने तिचे केस चेहऱ्यावर आले होते आणि तिचा हलका आकाशी रंगाची ओढणी खांद्यावरून घसरून मांडीवर पडलेली होती. शिवमने हळूच तिची ओढणी उचलून पुन्हा तिच्या खांद्यावर नीट ठेवली. तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे करताना न जाणो का त्याची बोटं थरथरली आणि त्या हालचालीने अयांशी उठून बसली. काय आहे? अयांशीने पटकन त्याचा हात झटकला. ते, आपण घरात पोचलो, शिवमने पटकन उत्तर दिलं. अयांशीने खिडकीबाहेर पाहिलं आणि मग शिवमकडे, जो गाडीतून बाहेर पडत होता. तीही दरवाजा उघडून बाहेर आली. कुणास ठाऊक का, पण तिला आतून थोडंसं विचित्र वाटत होतं. ती फक्त खाली उतरून थोडा वेळ तिथंच उभी राहिली आणि मग घराकडे बघू लागली. घर खूपच सुंदर होतं. जेव्हा ती पहिल्यांदा आली होती तेव्हा तिला काहीच भान नव्हतं. त्यावेळी ती राग आणि वेड्या आवेगात आलेली होती. चल, शिवम तिच्या शेजारी उभा राहत म्हणाला. अयांशीने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. मग एक खोल श्वास घेतला आणि पावलं पुढे टाकली. शिवमही तिच्यासोबतच चालू लागला. आता दोघं एकत्र चालत होते. शिवमने बेल वाजवली. अयांशीच्या हृदयाचे ठोके कुणास ठाऊक का, पण जोरात वाजू लागले. एवढी घबराट तिला लग्नाच्या वेळीही झाली नव्हती. ती स्वतःला शांत ठेवायचा प्रयत्न करत होती. तिने लक्ष दिलं. तिची ओढणी गळ्याभोवती ढिली लटकत होती, जी थोडीशी बेशिस्त वाटत होती. तिने ती डोक्यावर घेतली. शिवमने तिची ही हालचाल अतिशय बारकाईने पाहिली आणि हसून टाकलं. शेवटी दरवाजा उघडला. दरवाजा नोकराने उघडला होता. त्याने नमस्कार केला, पण त्याच्यासोबत अयांशीला पाहून तो थोडासा चकित झाला. त्याने तिला ओळखलं. मग तो बाजूला झाला. शिवमने अयांशीचा हात धरला आणि दोघं आत शिरले. अयांशी फक्त आश्चर्याने त्याच्याकडे बघत राहिली. सगळे लोक टी व्ही हॉलमध्येच होते. ते दोघं तिथेच गेले.
नमस्कार मॉम डॅड. शिवमने जोरात आणि स्पष्ट आवाजात नमस्कार केला. तिघांचं लक्ष त्याच्याकडे वळलं आणि मग तिथंच स्थिरावलं. ते आता शिवमच्या शेजारी उभे असलेल्या अयांशीकडे बघत होते. अयांशीसुद्धा त्यांच्याकडे बघत होती. कायराने पटकन टीव्ही म्यूट केला. नमस्कार. अयांशीनेही पटकन नमस्कार केला. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. अयांशीने शिवमकडे बघितलं, जणू विचारत होती, तू म्हणाला होतास ना ते मला पाहून आनंदी होतील? शिवमने डोळे मिचकावून तिला शांत राहायचा संकेत दिला. ये ये, तिथं का उभी राहिली आहेस? रीनाजीने उत्तर दिलं आणि तिला जवळ बोलावलं. शिवमने तिचा हात सोडला. अयांशी हळूहळू त्यांच्याजवळ गेली. सदा सौभाग्यवती राहा, असं म्हणून त्यांनी तिच्या डोक्यावर प्रेमाने किस घेतला. अयांशी लाजली. तिला अशा स्वागताची अजिबात अपेक्षा नव्हती. तू आई वडिलांना लग्नाबद्दल काय सांगितलं होतं? रात्री जेव्हा शिवम आणि अयांशी खोलीत एकटे होते तेव्हा अयांशीने तो प्रश्न विचारला, कारण तिला तो प्रश्न आत्तापर्यंत फार अस्वस्थ करत होता. हेच की तू बारात घेऊन आली होतीस आणि जबरदस्तीने माझ्याशी लग्न केलंस, शिवमने मिश्किल नजरेने बघत मजेने सांगितलं. अयांशीने त्याच्याकडे रागाने कटाक्ष टाकला. शिवमच्या डोळ्यात केवळ खोडकरपणा होता. कायराने सगळं सांगितलं होतं त्यांना, शिवमने यावेळी गंभीर लहजात सांगितलं. अयांशी शांत होऊन त्याच्याकडे पाहू लागली. तोही तिच्याकडे पाहत होता. क्षणभर दोघांच्या नजरेला नजर लागली. अयांशीने घाबरून नजर दुसरीकडे वळवली.